महाराष्ट्र केसरीच्या निकाली कुस्त्यांनी अहिल्यानगरचं मैदान गाजलं. महाराष्ट्र केसरी स्पर्धेमुळे अहिल्यानगरच्या वैभवात भर पडली. डॉक्टर बापू कांडेकर. अहिल्यानगर येथे मोठ्या उत्साहानं महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडत आहेत. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून आठशे ते नऊशे कुस्तीगीर सहभागी झालेत. या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमुळे अहिल्यानगरच्या क्रीडा क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे. वाडिया पार्क क्रीडा संकुलात अतिशय नियोजनबद्ध वातावरणात कुस्तींच्या स्पर्धा पार पडत आहेत. याचं सर्व श्रेय अहिल्यानगरचे लाडके आमदार संग्राम जगताप यांना जातं. महाराष्ट्र केसरी स्पर्धेमुळे अहिल्यानगरच्या वैभवात भर पडली आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर बापू कांडेकर यांनी केलंय.
महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी सर्व श्रेय आपले नगरचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांना देतो. कालच या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आज मी येथे पर्सनली आलो असता इथला माहोल इतका छान आहे, वातावरण इतकं छान आहे. जवळजवळ महाराष्ट्रामधून आठशे ते साडेआठशे कुस्तीगीर या स्पर्धेमध्ये भाग घेत आहेत. आम्ही पर्सनली एक तीन ते चार कुस्त्या पाहिल्या, एकंदरीत मजा वाटली. आपल्या नगरकरता ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित करणं हे एक वैभवशाली आहे. त्याच्यामुळं नक्कीच आपल्या नगरच्या सांस्कृतिक आणि बाकी क्रीडा क्षेत्राला चालना मिळेल असं मला वाटतं. मी सर्व नगरवासियांचे या निमित्तानं आभार मानतो. त्यांनी खूप चांगला प्रतिसाद त्यांनी या स्पर्धेला दिलेला आहे. पुन्हा एकदा मी आपल्या आमदार साहेबांचं, संग्राम भैयांचं मनापूर्वक मनापूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना या स्पर्धेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वाडिया पार्क क्रीडा संकुलात महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी कुस्तीचे स्पर्धेचं उद्घाटन प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर बापू कांडेकर व डॉक्टर एस एस दीपक यांच्या हस्ते मल्लांची कुस्ती लावण्यात आली. याप्रसंगी महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे स्वागताध्यक्ष आमदार संग्राम जगताप, महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे खजिनदार शिवाजी चव्हाण, सचिव संतोष भुजबळ, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, पैलवान मोहन गुंजाळ, पैलवान सुभाष लोंढे, प्रकाश भागानगरे, पैलवान संभाजी लोंढे, माणिकराव विधाते, अजिंक्य गुरावे, पैलवान महेश लोंढे, ज्ञानेश्वर मामा रासकर, दादा पांडुळे, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले, कार्यालयीन प्रमुख निलेश मदने, संतोष लांडे, विशाल पवार, पैलवान मनोज फुले, वैभव ढाकणे, सोनू घेंबूड, अतुल कावळे, निलेश हिंगे, नगरसेवक पैलवान शिवाजी कराळे, अजय आजबे, पोपट शिंदे, किरण निकम, उमेश भागानगरे आदींसह कुस्तीप्रेमी उपस्थित होते. प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर एस एस दीपक म्हणाले, अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं नियोजन आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या दर्जाप्रमाणे उत्कृष्ट पद्धतीनं केलं जात आहे. तसेच या स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात बक्षिसांचा वर्षावही केला जातोय. आमदार संग्राम जगताप यांनी कुस्ती या खेळाला मोठं प्रोत्साहन दिलंय. प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असलेल्या कुस्ती स्पर्धेमुळे अहिल्यानगरच्या नावलौकिकात भर पडतीये. यामुळे आमदार संग्राम जगताप यांना वस्ताद ही पदवी बहाल करावी, असंही त्यांनी सांगितलं.
सर्वांना माझा नमस्कार. मी डॉक्टर दीपक बोलतो. आज ह्या इथं ह्या कुस्ती मेळाव्यासाठी संग्रामभैया जगताप, आपले लाडके आमदार, यांनी आम्हाला बोलवलं होतं आणि इथं आल्यावर इकडचं वातावरण आणि ज्या पद्धतीने कुस्तीचं नियोजन झालं आहे हे अगदी अत्यंत स्तुतनीय आहे. एवढं चांगलं आहे की मला वाटतं maharashtraत आपल्या सर्वांना आपल्या अम- अहिल्यानगरमध्ये असं कुस्ती स्पर्धा होतं याबद्दल खरंच गर्व वाटायला पाहिजे. मी संग्राम भैयांनी ज्या पद्धतीने वेगवेगळं बहुमान ठेवलं आहे आणि सर्वात भारी भारी बहुमानसुद्धा ठेवलं आहे, मेडल, गदा, हे सगळं जे काही केलं आहे हे अगदी खूप उच्च स्तराचं आहे. आणि मी खात्री सांगतो की संग्राम भैयांनी एक वस्ताद, नगरसाठीचा एक वस्ताद हा पदवी आपण त्यांना द्यायला पाहिजे. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.